कंपनीने माझे ९,५०,००० रुपये परत करावे, शुभांगी धकाते यांची पत्रपरिषदेत मागणी. मागील 8 वर्षापासून MI life style global company या खाजगी कंपनीत कंपनीची अभिकर्ता म्हणून काम केल्यानंतर कंपनीच्या व्यवस्थापकांनी शॉपी टाकून देतो म्हणून 14,50,000ची मागणी केली. पण माझ्याकडे तेवढी रक्कम नसल्याने कंपनीच्या व्यवस्थापकांनी परस्पर नातेवाईकांशी संपर्क करून 14.5 लाखाची रक्कम कर्ज स्वरूपात उभी केली. कंपनीवर विश्वास टाकून सदर रक्कम कंपनीत जमा केल्यानंतर कंपनीच्या व्यवस्थापकांनी शॉपी न टाकता कंपनीचे काही प्रॉडक्ट विकण्यास सांगितले. परंतु एकतर मला शॉपी टाकून द्या, अन्यथा माझी रक्कम परत करा अशी मागणी केली असता कंपनीच्या व्यवस्थापकांनी धमकी देत शॉपी टाकून देण्यास नकार दिला व पैसे परत करणार नाही असेही सांगितले. काही दिवसांनी त्यांनी सदर रकमेतील 5 लाख रुपये परत केले असून उर्वरित 9,50,000 रुपये देण्यास टाळाटाळ करीत आहे. त्यामुळे कंपनीने माझे 9,50,000ची रक्कम परत करावे अशी मागणी भद्रावती येथील शुभांगी राहुल धकाते यांनी पत्रपरिषदेत केली.
मी शुभांगी राहुल धकाते, राहणार भद्रावती. मी ॲज अ my lifestyle कंपनीमध्ये डिस्ट्रीब्युटर काम करत होती आणि काही लोकांनी माझी फसवणूक केलेली आहे. जसे सौरभ जांभूळकर, आशिष आष्टणकर या लोकांनी फसवणूक केली. यांनी मला म्हटलं की आम्ही तुम्हाला मेन शॉपी देणार, पण त्या लोकांनी मला मेन शॉपी न देता IDवरती प्रॉडक्ट्स लावलेले आहेत. आणि त्यांनी म्हटलं की तुमच्या तर फॅमिलीचे ID लागले आहेत, पण त्यांनी खोटे पण ID लावलेले आहेत. जसे इथे दिसत आहे शाहरुख खान, सलमान खान, सोहेल खान, करण जोहर असे ॲक्टर लोकांचे पण ID लावलेले आहेत आणि माझी फसवणूक केलेली आहे. आणि त्यांना माहिती होतं माझ्याकडे पैसे नाही आहे, तरी त्यांनी माझ्या रिलेटिव्हशी बोलून, बहीण भावाशी बोलून मला कर्ज काढून 15 लाखाची शॉपी घ्यायसाठी मजबूर केलं. आणि मजबूर केल्यानंतर खोटे ID लावून मला त्यांनी शॉपी दिले, प्रॉडक्ट्स दिले. ते प्रॉडक्ट्स मी त्यांना परत केले आणि परत केल्यानंतर तरीसुद्धा त्यांनी मला पैसे काही दिलेले नाही. आणि ते झाल्यानंतर मला पूर्णपणे कर्जामध्ये जावं लागलं. आता माझं कंपनीकडे एकच मागणी आहे की मी 15 लाखाचं जे कर्ज झालेलं आहे, 15 लाखाचं 30 लाख कर्ज झालेलं आहे, बस 30 लाखाचं माझं कर्ज नील करून द्यायला हवं, एवढीच मागणी आहे माझी कंपनीकडे, बस.
तुम्ही पोलिसांकडे गेले होते का?
हां, मी पोलिसांकडे गेली होती. पोलिसांना म्हटलं की सर, मला FIR करायचं आहे. तर पोलीस लोक बोलले की मॅडम, तुम्ही FIR कराल तर आम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल, आम्हाला ॲक्शन घ्यायची नाही आहे. म्हणून त्यांनी माझं FIRसुद्धा नोंदवून घेतली नाही आणि मला FIR कॉपीसुद्धा दिलेली नाही. SP ऑफिसला चकरा मारल्या मी 2 वर्ष. तर SP sir मला पोलीस स्टेशनला पाठवायचे भद्रावतीला, तर भद्रावतीमध्ये मी यायची, पण भद्रावतीमध्ये पण काही चौकशी व्हायची नाही, मला घरी राहावं लागलं. आता शेवटी माझ्याकडे कुठलाच पर्याय नाही, कारण की आम्ही पूर्णपणे बर्बाद झालेलो आहोत पैशामुळे, पूर्णपणे गड्ड्यात उतरलेलो आहे. कारण की 10-10 रुपयांसाठी मोहताज आहे, आमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स नाही, मुलांचं शिक्षण करायसाठी पैसा नाही आहे. पूर्णपणे बर्बाद झाल्यानंतर आज मला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे, घ्यायसाठी मजबूर झाली मी. तर आता माझं कंपनीकडे एकच म्हणणं आहे की माझं जे 15 लाखाचं कर्ज ते 30 लाखात गेलेलं आहे. या लोकांनी माझं 30 लाखाचं कर्ज नील करून द्यायला पाहिजे, बस.